श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये काही वादविवाद झाले असतील तर आपण दिवसभर याच गोष्टींची चर्चा करत राहतो. काही वेळेला आपल्या मनामध्ये काही अनामिक भीती असते आणि प्रत्येकाला आपल्याला चिंता असते, ते म्हणजे आपला उद्याचा दिवस कसा जाईल. काही अप्रिय घटना घडल्या तर याच गोष्टींची आपण सतत काळजी करत राहतो आणि यामुळे आपली चिंता वाढते आणि आपल्याला मानसिक आजार होतो. या सर्वांवर स्वामी समर्थ महाराजांचा एक प्रभावी मंत्र आहे आणि या प्रभावी मंत्राचा तुम्ही एकदा जरी जप केला तर तुमची सर्व कामेही सहज होतील आणि तुमच्यावरील संकटे दूर होतील. तुमच्या मार्गामध्ये येणारे जे काही अडथळे आहेत ते अडथळे देखील दूर होतील. यामुळे तुम्ही दररोज झोपताना स्वामींचे नामस्मरण करा आणि नामस्मरण करताना ग्लासभर पाणी प्या आणि त्याच्यानंतर तुम्ही एक प्रभावी मंत्राचा जप करा. तो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र हा स्वामी समर्थ महाराजांचा अतिशय आवडता मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही झोपताना म्हणा, स्वामींचं नामस्मरण करा आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही अनुभव बघा. तुम्हाला सकाळी नक्कीच चांगला अनुभव येईल. तुमची जी काही कामे आहेत तर ही कामे मार्गी लागतील. तुम्हाला चांगली बातमी ऐकायला मिळेल. जे तुमचे शत्रू होते तर ते मित्र होतील. हा जर उपाय तुम्ही जर 1.25 महिना केला, म्हणजेच दररोज 108 वेळा हा मंत्र सलग तुम्ही जर 1.25 महिना जर केला तर तुम्हाला सिद्धीसुद्धा प्राप्त होईल आणि तुमचे स्वतःचे कल्याण होईल. आणि जेव्हा तुम्ही स्वामींवर अढळ निष्ठा ठेवता, त्यांचं नामस्मरण करता, तेव्हा तुमच्या सर्व समस्या मार्गी लागतील आणि तुमचं कल्याण होईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.